दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी मालेगाव येथील श्रीरामनगर जवळील कैलासनगर जवळील कवळीवाडा एकतानगर येथील युवक नामे अमोल मोहन निकम वय पंचवीस याचा छावणी पोलीस स्टेशन हद्दीतील जुना रो आग्रा रोड परिसरातील सुजन टॉकीजच्या आवारात मोकळे जागी ठार मारले म्हणून छावणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणसत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक अन्वये गुन्हा दाखल झालेला होता. सदर प्रकरणामुळे शहरात एकच खळबळ माजलेली होती. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांचे पथक, पोलीस उपनिरीक्षक दत्ता गांभीरे, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार सचिन धारणकर, गोरक्षनाथ सवतकर, शरद मोगल, गिरीश निकुम, नरेंद्र कोळी, योगेश कोळी, संदीप राठोड, विनोद टिळे, नवनाथ शिरोळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बैरम या पथकाने त्वरितच ताबडतोब आपले तत्परतेने बारा तासाच्या आत सदर खुनाचा उलगडा केला. मयत अमोल निकम आणि संशयित आरोपी विशाल मारुती गवळी वय अडोतीस, राहणार एच पी गोडाऊन समोर कैलासनगर मालेगाव यांच्यात आपापसात वाद होऊन शिवीगाळ केल्याचा राग मनात धरून भगव्या रंगाच्या गमछासारख्या रुमालाने मयताचा गळा आवळून जीवे ठार मारल्याबाबत संशयित आरोपी विशाल गवळी याने तशी कबुली पोलिसांजवळ दिलेली आहे. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेजवीर सिंग संधू, डीवायएसपी सूरज गुंजाळ यांचे मार्गदर्शन व सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर व त्यांच्या पथकाने तत्परतेने बारा तासाच्या आतच सदर खुनाचा उलगडा केला असल्यामुळे त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. पुढील तपास सुरू आहे. बघूया सविस्तर PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.